संकल्प स्वराज उभारणी फाउंडेशन परभणीचा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम उत्कर्ष राष्ट्रीय पुरस्कार जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री ओमप्रकाश यादव यांना प्रदान करण्यात आला. दिनांक सोळा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात व्याख्यानाचा व पुरस्कार वितरणाचा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतशील शेतकरी आणि नाम फाउंडेशनचे कांताराव झरीकर हे होते, तर प्रमुख व्याख्याते म्हणून सुप्रसिद्ध कवी लेखक अरविंद जगताप यांची उपस्थिती होती. कार्यक्रमास अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, डॉक्टर सविता वाघमारे, डॉक्टर केदार खटिंग, जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी प्राथमिक गणेश शिंदे, प्राध्यापक नितीन लोहट, प्राध्यापक विठ्ठल भुसारे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. रामपूर या गावात लोकसहभागातून ग्रामोन्नतीचे उत्कृष्ट कार्य करत वृक्ष लागवड, जलसंधारण, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देत मार्गदर्शन करणे असे अनेक विधायक कार्य केल्याबद्दल त्यांना हा राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला.
संकल्प स्वराज्य उभारणी फाउंडेशन यांनी यावर्षीपासून पुरस्कार सुरू केलेला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम उत्कर्ष राष्ट्रीय पुरस्कार, याबद्दल मी अ, सर्वांचे आभार व्यक्त करतो. खरं तर हे माझं एकट्याचं काम नसून माझ्या गावातील सर्व युवकांचं काम आहे. सर्वांच्या सहभागातून हे काम उभं राहिलेलं आहे. रावणकरी ते गावकरी अशी म्हण आहे, ती प्रत्यक्षात रामपुरीत उतरलेली आहे आणि त्यामुळे सर्वांनी अ, रामपुरीला नक्की यावं, बघावं की लोकांच्या सहभागातून काय काम होऊ शकतं आणि आपल्या गावात पण हा उपक्रम राबवावा असे सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.